नमस्कार, गावाकडच्या गप्पा चॅनलमध्ये सर्व प्रेक्षक बंधूचं सहर्ष स्वागत. आज नारंगवाडी येथे भव्य नागरी सत्कार सोहळा ठेवण्यात आला असून या सत्कार सोहळ्यासाठी शेतकरी कन्या व संघर्ष कन्या भागीरथीताई भरत पवार यांची Dysp पदी निवड होऊन प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल हा नागरी सत्कार सोहळा ठेवण्यात आला असून या सत्कार सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे अश्विनी भोसले मॅडम, उमरगा पोलीस निरीक्षक उपस्थित राहणार आहेत.
सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या सत्कारमूर्ती माननीय डॉक्टर भागीरथीताई पवार, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या उमरगा पोलीस स्टेशनच्या जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना मानवंदना देऊया. पुनश्च एकदा सर्व गावातील ग्रामस्थ यांचं मी प्रशालेच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आजच्या या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचं मनापासून मनपूर्वक असं स्वागत.
सकल मिळुनी प्रेम भरे आदरे हो, स्वागत करू सकल मिळुनी प्रेम भरे आदरे. स्वागत सुमने स्वीकारा, स्वागत सुमने स्वीकारा, भरे आशीर्वाद द्या, प्रेम भरे आशीर्वाद द्या, कृपा छत्र हे तुम्ही ठेवा, कृपा छत्र हे तुम्ही ठेवा, मोद भरे मंदिरे हो, स्वागत करू सकल मिळुनी, प्रेम भरे आदरे हो, स्वागत करू सकल मिळुनी, प्रेम भरे आदरे हो, प्रेम भरे आदरे, प्रेम भरे आदरे.
दहावी तिथेच झालं. शाळेमध्ये असताना आमचे वार्षिक स्नेहसंमेलन व्हायचे आणि शाळेचे समितीचे अध्यक्ष या नात्याने जिल्ह्याचे कलेक्टर तिथे एका कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांना जो मानपान मिळाला किंवा त्यांची जी गाडी, हे सर्व पाहून त्या बालमनावर मला कुठेतरी वाटलं की हे कोण अनोखी व्यक्ती आहेत, सर्व यांना इतकं मानपान का देतात. पुढे चालून कालांतराने माझ्या शिक्षकांतर्फे मला कळलं की हे जिल्ह्याचे अधिकारी आहेत, सर्वात वरिष्ठ जिल्हाधिकारी ज्यांना म्हणतात. आणि मला असं वाटलं की आपण एक दिवस यांच्यासारखं व्हायचं. तेव्हापासूनच मी ठरवलं की आपल्याला काय करायचं असेल तर हेच करायचंय. आणि हे सर्व बघून माझे शिक्षक लोक सुद्धा मला चिडवायला लागले की काय मग कलेक्टर बाई काय चाललंय. त्याला मी पॉझिटिव्हलीच घेतलं. पुढे दहावी नंतर माझं अकरावी बारावीचं शिक्षण हे राजर्षी शाहू कॉलेज लातूर येथे झालं. तुम्ही कदाचित खूप लहान आहात, तुम्हाला माहिती नसेल, पण इतर लोकांना माहिती आहे की लातूर पॅटर्न जसं सर्व जनता तिकडे चालली आहे त्या जन त्याच्यानुसार त्या लातूर पॅटर्नच्या बसमध्ये आम्ही सर्वजण बसलो, मी आणि माझे कुटुंबीय. आणि ही एक प्रकारची बसच होती ज्याला की फक्त दोन स्टॉप होते. सर्वसाधारणपणे एक तर इंजिनिअरिंगचा स्टॉप आणि दुसरा आहे तो डॉक्टरकीचा स्टॉप. मी दुसऱ्या टप्प्यात म्हणजे डॉक्टरकीच्या स्टॉपला माझी गाडी तिथे उतरवली मी. तिथून पुढे माझा प्रवास जो चालू झाला तो एम बी बी एसच्या माध्यमातून. तिथे पण अकरावी बारावीला असताना मला नक्कीच एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की मला वाटतं तोपर्यंत आपल्या गावामध्ये जरी शिक्षणाचा प्रसार झालेला असला तरी एका मुल मुलीला शिकवण्यासाठी बाहेर गावी जाऊन स्वतःचं घर तिथं विस्थापित करून तिथे स्थापित करून जे एका आईची जिद्द होती ती मी प्रथमच पाहिली होती. सगळ्यांचा विरोध पत्करून लातूर सारख्या नवीन ठिकाणी जाऊन राहणं, तिथले ते कष्ट जोपासणं, माझ्यापेक्षा पण जास्त माझ्या आईवडिलांनी कष्ट केले. आणि मग मी तेव्हा ठरवलं होतं की यांच्या कष्टाला असलेल्या विद्यार्थी मंडळानेच नाही तर कुटुंबाच्या प्रत्येक सदस्याने, ज्याला शिकायची इच्छा आहे, ज्याला जगायची जिद्द आहे, त्याला तुम्ही तुमच्या परीने जे नाव कमावले ते असे डॉक्टर उमाकांत पवार सर आणि या शाळेचे मुख्याध्यापक तुमच्या सर्वांचे लाडके अजित सर, जे माझे मोठे भाऊ पण आहेत, चुलत भाऊ, तर यांच्या प्रेरणेतूनच मला पुढे शिक्षणाची उमेद मिळाली.
याला खूप समंजसपणाने त्यांनी पाठिंबा दिला. कधीही कुठलीही मानसिक, आर्थिक, सामाजिक सामाजिक सुद्धा म्हणेन मी, कधीही कुठलीही अडचण आणून दिली नाही. कारण की आपल्या समाजामध्ये एक साधारण वयानंतर मुलींचं लग्न देणं हेच समाजाची, आई वडिलांपेक्षा समाजाची जास्त प्रायोरिटी वाटते त्यांना. आणि मग टोमणी किंवा मग इतर गोष्टी, मग कधी करणार लग्न वगैरे, या सगळ्या गोष्टी आपसुकच आल्या. पण त्या माझ्या आई वडिलांनी माझ्यापर्यंत येऊ नाही दिल्या, कारण मला माझं ध्येय गाठायचं होतं. आणि आज ते मी गाठून कुठेतरी त्यांच्या प्रयत्नांना त्यांनी दिलेला जो माझा सपोर्ट होता, थोडाफार तरी हातभार लावलाय असं मला असं वाटतं. माझे आई वडील खूप साधे सरळ आहेत मित्रांनो, तुमच्याप्रमाणेच. मला असं वाटतं की इथे बसलेले जवळपास न पंच्याण्णव टक्के जनता ही शेतकरी पार्श्वभूमीची आहे आणि आलेले मंडळी सुद्धा कदाचित शेतकरी कुटुंब बॅकग्राऊंड मधलीच असतील. तसे सरळ साधे माझे वडील, स्वतःचं स्वप्न होतं शरद पवार, त्याला पण कुठेतरी शरद पवार व्हायचं होतं खरंच. पण मग माझ्या स्वप्नांना सपोर्ट करता करता तो स्वतःचे स्वप्न विसरला. कुटुंबाची आर्थिक जबाबदारी खूप कमी वयामध्ये त्याने आपल्यावरती घेतली आणि म्हणून मग मी माझं स्वप्न हे कुठेतरी पूर्ण करू शकले असं पण मला वाटतं. मी हे सगळं सांगतेय कारण की मला ह्या स्टेजवरनं खूप दिवसानंतर एक असं प्लॅटफॉर्म मिळालंय की माझ्या आयुष्याला ज्यांनी कोणी हातभार लावलाय त्यांना मला सगळ्यांना धन्यवाद द्यायचे. त्या गावची परंपरा आहे, मागच्या दोन तीन वर्षापासून मॅडम मी खूप चांगला रिझल्ट बघतीये की गावामध्ये कोणी एम बी बी एस होतंय, कोणी बी एम एस होतंय, कोणी फिजिओथेरपिस्ट होतंय. आणि मागच्या एक वर्षामध्येच मला असं वाटतं की पोलीस भरतीतनं तीन विद्यार्थ्यांचं सिलेक्शन सुद्धा झालंय. त्यातले अभिजित कारागीर आणि निलेश पवार हे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा आले होते. तर हीच गावाची जी पुढील वाटचाल आहे किंवा जी लिगसी आहे ती तुमच्या खांद्यावरती आम्ही देतो. नारंगवाडी गावचे म्हणजे मी असा सोहळा खरंच मी काय म्हणतात अपेक्षित नव्हता केला आणि हा सोहळा पाहून मी इतके भारावून गेले आणि मला असं वाटतं की माझी जबाबदारी अजूनच वाढली आहे की मला पण माझं कर्तृत्व तर करायचंच आहे, पण या माध्यमातून तुमच्यासारख्या लोकांना सुद्धा काहीतरी प्रेरणा द्यायची आहे पुढे. आणि तुमचा सगळा हा सोहळा पाहून, तुमचा काय म्हणतात त्याला, उत्साह पाहून.
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, महाराष्ट्राचे आद्य दैवत, स्वराज्य संस्थापक. जशी एखादी करुण गोष्ट बघितल्यावर त्याला फक्त अरे रे असं म्हणून चालत नाही, त्याला फक्त करुणेची जोड असून चालत नाही, त्याला वरवरची मलमपट्टी चालत नाही, तर त्याला आपल्याला एक शस्त्रक्रिया करून त्याच्यावरचा म्हणजे ती व्यक्ती किंवा ती जखम बरी होण्यासाठी जे करावं लागतं त्या सगळ्या शस्त्रक्रिया आपल्याला कराव्या लागतात. याची मनाची तयारी तुम्ही केलीच असेल. आपल्या खडतर प्रशिक्षणातून ती आपण कमावतो आणि आपल्या ती येत जाते. याच्यानंतरचा जो प्रवास आहे त्याच्यात तुम्हाला खूप अडचणींना सामोरं जावं लागेल. आपलं खातं म्हणजे सुळावरची पोळी आहे, सहज कुठल्याही गोष्टी मिळत नाही. एखाद्या गोष्टी जर तुम्ही छान गोष्टीत काम केलं तर सगळेच तुमची वाहवा करतील असे नाही. तुमच्यासमोर अडथळे आणणारे प्रचंड लोक असतील आणि त्या प्रत्येक अडथळा आपल्याला पार करून जावा लागेल. एक संस्कृत हे आहे, सुभाषित आहे, एक चक्रो रथो यंत्रा विकलो विषमा या. तुमच्यावर मनापासून प्रेम करणारी सगळी मंडळी ही छोटे कंपनी पण आहे, त्याच्यामुळे हा सत्कार खूप मोठा असेल. ताई, तुम्ही आत्ता करिअरला सुरुवात केली, तुम्ही कधीही उठणार नाही, मातणार नाही याची खात्री आहे मला. कारण शेतकऱ्याचं जे मूल असतं ते शेतकऱ्याचं मूल जमीन विसरत नाही आणि ती तुम्ही कधी विसरणार नाही याची मला खात्री आहे. आपले पाय कायम आपले कायम जमिनीवरच राहतील याची मला खात्री आहे. काम करत असताना आपल्याला खूप वेगळ्या वेगळ्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं. कधी कधी कठोर व्हावं लागतं, कधीतरी मायाने कुणाच्या तरी पाठीवरून हात फिरवावा लागतो. तर त्या दोन्ही गोष्टी आपल्याला लागतं. माझं गाव जरी सातारा असलं तरी मी मुंबईत वाढले, पण तरी थोडंसं उशीर झाला लायब्ररीतून घरी यायला. शेजारी पाजारी म्हणायचं, अजून आली नाही का अश्विनी? किंवा कोणी सोडायला एखादा मित्र आला तर कोण झिजतात, रात्रीचा दिवस करतात, आपण आजारी पडलो तर हाताचा पाळणा करून आपल्याला जोजवतात. आणि या सगळ्या गोष्टी ग्रामीण भागात राहून इतक्या उत्तुंग यशापर्यंत जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे. मॅडमनी सांगितलेली गोष्ट जी होती की टोंगणे टोंगणे असतात किंवा लोक कोणीतरी काहीतरी बोलतं, त्या गोष्टींना सगळ्याच मुलींना थोड्याफार फरकाने सामोरं जावं.
आज माझ्या सर्व ग्रामस्थांनी आणि विशेष करून आयोजकांनी, त्या आयोजकामध्ये विठ्ठल चुकुंद्रे सर असतील, अमोल चव्हाण सर असतील, आकाश पवार, या सर्वांनी इतका छान सुंदर कार्यक्रम आयोजित केला. आणि हा कार्यक्रम सुंदर होऊ शकला नसता जर का ह्या चिमुरड्याने त्याच्यामध्ये भाग घेतला नसता तर. यांनी तर कार्यक्रमाची अगदीच शोभा खूप वाढवली. म्हणजे मी अपेक्षा नव्हती केली की इतक्या जोमाने माझं स्वागत करण्यात येईल. अगदी तो गेटवरती लेझिमचा जो डान्स होता यांचा, या सगळ्या गोष्टी पाहून मला माझं सुद्धा बालपण कुठेतरी आठवलं, कारण याच शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे पाचवीपर्यंतचं. हा सगळा परिसर बघून मला खूप छान वाटलं आणि एक काय म्हणतात त्याला, पद घेऊन इथंपर्यंत येऊन एक आदर्श बनून या चिमुरड्यांच्या समोर येणं माझ्यासाठी खूप अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे असं मी समजते.
धन्यवाद मॅडम. आज या ठिकाणी नारंगवाडी गाव नारंगवाडीची कन्या भागीरथी ताई भरत पवार या डी वाय एस पी पदापर्यंत पोहोचल्याबद्दल आज नारंगवाडीकरांनी भव्य असा नागरी सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. त्या सोहळ्यासाठी नारंगवाडीचे दुसरे सुपुत्र.
दयानंद पाटील, अन्न प्रशासन सहाय्यक आयुक्त संभाजीनगर हे आजच्या कार्यक्रमाविषयी माहिती देतील.
हे आजचा जो कार्यक्रम आहे हा अतिशय म्हणजे मोलाचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये आम्हाला सर्वांना गावकऱ्यांना आनंद एवढा झाला की गावामधून आमचे जे मुलं आहेत, मुलं आणि मुली मोठ्या पदावर जात असताना तो एक आनंद जो आहे तो सर्व गावाच्या सर्व नागरिकाच्या आणि लहान मुलांच्या मनावर, चेहऱ्यावर तो दिसत होता. आणि ह्या आम्हाला हा जो या मोठ्या पदावर गेल्यामुळं जो काही आनंद झालेला आहे तो आता भविष्यामध्ये आमची जी लहान मुलं आहेत ते सुद्धा हा आदर्श घेतील आणि वारंवार हा या गावाचा आनंद द्विगुणित करतील असे मला असं मला वाटतं.
नारंगवाडीकरांसाठी तुम्ही काय शुभेच्छा देता?
नारंगवाडीकरांसाठी शुभेच्छा तर खूप आहेत, पण मुख्य म्हणजे मला असं वाटतं की नारंगवाडीचे जे उज्ज्वल भविष्य आहेत, या शाळेचे विद्यार्थी असतील किंवा इतर तरुण मंडळी असतील, त्यांनी आपल्या पुढे एक आदर्श नेम ठरवून आपलं जीवन यशस्वी करावं. प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप साऱ्या आपल्याकडे अपॉर्च्युनिटीज असतात, त्या ओळखाव्या, आपलं राहिलेलं शिक्षण पूर्ण करावं, आईवडिलांच्या कष्टाचं चीज करावं आणि आपलं एक जीवन याला काहीतरी परिपूर्णरित्या चांगलं बनवण्याकडे त्यांचा कल असावा नेहमीच.
या ठिकाणी नारंगवाडीचे सामाजिक कार्यकर्ते अमोल चव्हाण पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या या संपूर्ण कार्यक्रमाविषयी अमोल काय सांगतो?
आम्ही <clears throat> नारंगवाडीकरांनी या ठिकाणी आज आमच्या भगिनी मोठ्या पदावर डी वाय एस पी सारख्या पदावर गेल्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद तर झाला होताच. तो आनंद सर्वांच्या सोबत साजरा करण्यासाठी आज आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये जयराम विद्यालय या ठिकाणी सर्व विद्यार्थ्याच्या, सर्व नागरिकांच्या, सर्व युवकांच्या समवेत हा नागरी सत्कार संपन्न झाला आणि असे रत्न या ठिकाणी आमच्या नारंगवाडीमध्ये जन्मले हे आमचं भाग्य आहे आणि यापुढेही असे रत्न घडावेत व गावचा जास्तीत जास्त यांच्या माध्यमातून विकास होण्यासाठी नक्कीच मदत होईल अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो. आणि या पदावर जे भागीरथीताई गेलेत त्यांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. गावाकडच्या गप्पा यूट्यूब चॅनलमध्ये मी ताईंचं पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. तसेच.